नमस्कार, मी श्वेता. महाराष्ट्र विशेषमध्ये तुमचं स्वागत. या बुलेटिनमध्ये तुमच्या आमच्या उपयोगी बातम्या आणि महाराष्ट्राच्या इतरही महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेऊयात. गडचिरोली जिल्हा औद्योगिकतेसोबतच आरोग्य क्षेत्रात सुद्धा मोठी झेप घेतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अहेरी इथे शंभर खाटांच्या महिला आणि बाल रुग्णालयाचं लोकार्पण करण्यात आलं. मातृत्व, बाल आरोग्य आणि कुपोषणग्रस्त बालकांसाठी सर्व आधुनिक सुविधा इथे उपलब्ध आहेत. त्यामुळे गडचिरोली, तेलंगणा आणि छत्तीसगड या भागातल्या रुग्णांना जागतिक दर्जाच्या आरोग्य सेवा इथे मिळणार आहेत. हॉस्पिटलसोबतच वैद्यकीय आणि नर्सिंग कॉलेज सुरू होऊन स्थानिकांना रोजगार संधी उपलब्ध होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीला ग्रीन हब बनवण्याचं आणि पाच कोटी झाडांची लागवड करण्याचं देखील आश्वासन दिलं.
एखाद्या खासगी इस्पितळाला लाजवेल अशा प्रकारचं हे महिला आणि बाल हॉस्पिटल या ठिकाणी आपल्या अहेरीमध्ये तयार झालंय. सर्व प्रकारच्या स्त्रीरोगांकरता, प्रसूती करता, बालकांना त्या ठिकाणी जर काही आजार असेल तर एन I C U ही व्यवस्था त्या ठिकाणी आहे. सगळ्या प्रकारची आधुनिक व्यवस्था म्हणजे महिला आणि मुलांचं आरोग्य, कुपोषित बालकांचं आरोग्य, या सगळ्या गोष्टींकरता एक अत्यंत महत्वाची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे.
महाराष्ट्र हे देशातील सर्वाधिक नोंदणीकृत स्टार्टअप्स असलेलं राज्य ठरलं असून त्यापैकी पंचेचाळीस टक्के स्टार्टअप्स महिलांच्या नेतृत्वाखाली आहेत. जुहू इथे झालेल्या इनोव्हेशन महाकुंभ दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही माहिती दिली. त्यांनी म्हटलं की महाराष्ट्र भारताच्या पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेमध्ये मोठा वाटा उचलणार आहे आणि महिला उद्योजक त्याचं प्रमुख बळ ठरतील. राज्य सरकार नवउद्योजकांना सर्व टप्प्यांवरती सहाय्य करत असून नवकल्पनांच्या माध्यमातून अर्थव्यवस्था आणि रोजगार क्षेत्राला गती मिळतेय असं त्यांनी म्हटलं. राज्यातील न्यायालयं आणि न्यायमूर्तींच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र मंत्रिमंडळानं मोठा निर्णय घेतला असून एकूण आठ हजार दोनशे बावन्न सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. हे सुरक्षा रक्षक महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून उपलब्ध करून दिले जाणार आहेत. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार गृह आणि विधी विभागानं सर्वेक्षण करून हा अहवाल सादर केला होता. त्यापैकी चार हजार सातशे बेचाळीस रक्षक न्यायालयांसाठी आणि तीन हजार पाचशे चाळीस रक्षक न्यायाधीशांच्या निवासस्थानी तैनात केले जाणार आहेत. राज्य कृषी विभागाच्या नव्या बोधचिन्ह आणि शाश्वत शेती समृद्ध शेतकरी या घोषवाक्याचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सह्याद्री अतिथीगृह इथे करण्यात आलं. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्यासह अनेक मंत्री आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बोधचिन्ह आणि घोषवाक्य स्पर्धेतील विजेत्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कृषी विभागाच्या नव्या या बोधचिन्हामुळे विभागाची ओळख अधिक आधुनिक आणि शाश्वत शेतीकडे वाटचाल करणारी होणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलं आणि या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या प्रगतीला नवं बळ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था म्हणजेच एम्स नागपूर इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अत्याधुनिक न्यूक्लिक ॲसिड टेस्टिंग सेंटर आणि गॅमा ब्लड इरॅडिएटर उपकरणाचं उद्घाटन झालं. मध्य भारतातली पहिली सरकारी आरोग्य संस्था म्हणून एम्सला ही सुविधा लाभली आहे. तर एनएटी चाचणीद्वारे एचआयव्ही आणि हिपॅटायटिस बी आणि हिपॅटायटिस सी यांसारख्या गंभीर आजारांचं लवकर निदान होणे शक्य आहे. तसंच गॅमा इरॅडिएटरमुळे रक्तसंक्रमणातील आजारांचा धोका देखील कमी होईल. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या यंत्रणाद्वारे जनतेला सुरक्षित आणि दर्जेदार आरोग्य सेवा मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीला सामाजिक उत्तरदायित्व आणि जनसंपर्क क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यासाठी आंतरराष्ट्रीय सन्मान प्राप्त झालाय. World Innovation and Change Management इन्स्टिट्यूटकडनं Pro P R Globe Social Responsibility Communication Achievement Award two thousand twenty five अंतर्गत हा पुरस्कार जाहीर झालाय. इटलीच्या रोम इथे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या या परिषदेत हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील त्यांच्या वर्षा या निवासस्थानी आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषक विजेत्या भारतीय संघाच्या प्रमुख खेळाडू स्मृती मानधना, जेमिमा रॉड्रिग्ज आणि राधा यादव यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. या सन्मान सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री आशिष शेलार, माणिकराव कोकाटे यांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या तीनही महिला क्रिकेटपटूंचा रोख पुरस्कार देऊन गौरव केला आणि महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद केलेल्या कारकिर्दीसाठी त्यांनी मनपूर्वक अभिनंदन केलं, आभार व्यक्त केले. त्यांनी संघाचे मुख्य प्रशिक्षक अमोल मुजुमदार यांचा देखील गौरव केला. आणि यासोबतच महाराष्ट्र विशेषमध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची.